नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते अशा महिलांना उत्सुकता लागली होती ती म्हणजे आपले पैसे आपल्याला नेमकं कधी मिळणार. तर मंडळी, ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते व ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झाले म्हणजेच त्यांना अप्रुव्हल भेटले अशा महिलांना पैसे रक्षाबंधनाच्या आधी सतरा ऑगस्ट ते एकोणावीस ऑगस्टच्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अशी माहिती समोर येत आहे. व तसेच आता भरपूर महिलांना वाटते की किती पैसे भेटणार, तर अशी माहिती समोर येते की या योजनेचे पैसे जुलै ऑगस्टचा मिळून एक हप्ता म्हणजेच या आपल्या रक्षाबंधनाच्या आधी सर्व महिलांच्या खात्यामध्ये साधारणतः तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर त्यासाठी आपले फॉर्म अप्रुव्हल म्हणजेच मंजूर झाले असले तरी सर्वांना आपले बँक आपल्या आधार कार्डशी लिंक करणे खूप गरजेचे आहे आणि तेव्हाच सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये सतरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्टच्या दरम्यान पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. फक्त ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झाले ते मंजूर झाले त्याच महिलांना. आणि अशी माहितीसुद्धा समोर येते की आतापर्यंत साधारणतः एक कोटी चाळीस लाख फॉर्म भरले गेलेले आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक कोटीच फॉर्म आतापर्यंत अप्रुव्हल म्हणजेच मंजूर झालेले आहे. सा आणि बाकीचे चाळीस लाख म्हटलं तर काही पेंडिंगमध्ये आहेत, काही रिव्ह्यूमध्ये गेलेले आहेत, काहीचे रिजेक्ट झाले. अशा पद्धतीने आतापर्यंत माहिती समोर येत आहे एक कोटी चाळीस लाख फॉर्म आतापर्यंत भरले गेलेले आहे आणि एक कोटीच महिलाचे फॉर्म आतापर्यंत मंजूर झालेले आहे. तर मग सतरा ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल होतील अशा सर्व महिलांना आपल्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. अशाच नवनवीन माहितीसाठी जर तुम्ही आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपण आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही जे आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ ते तुम्हाला पाहत आहे.